नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. डिसेंबर आणि जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ज्या एमपीएससी मार्फत म्हणजे सरळ सेवेतून घेतल्या जाणाऱ्या जे काही एक्झाम आहेत, कुठल्या भरती येणार आहेत त्या सगळ्या डिटेल्स पाहणार आहेत. ज्या भरती येणार आहेत त्याची ऑलरेडी मंजुरी झालेली आहे, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आर राजकारणी निवडणुकामुळे त्याला एक स्थगिती भेटलेली आहे. स्थगिती म्हणजे आचारसंहिता संपल्याच्या नंतर त्या भरती येणार आहेत आपल्यासाठी. त्या कुठल्या भरती आहेत स्टेप बाय स्टेप जाणून घ्या आणि ज्याच्यामध्ये तुम्ही फिट बसताय, सुटेबल होता त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. सुरुवातीला मित्रांनो सार्वजनिक आरोग्य भरती दोन हजार सव्वीस ज्याच्या की लेटेस्ट अपडेट आलेले पाच हजार प्लस म्हणजे जवळपास पाच हजार जागा याच्यामध्ये भरल्या जाणार आहेत. कारण की हे आत्ताच ताजा अपडेट आहे, याला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. असं नाही की आपण हवेमध्ये गोळीबार करतोय, बिलकुल नाही, याला जागेला मंजुरी मिळाली आहे. फक्त आचारसंहितेमुळे या डिसेंबर ते जानेवारीमध्ये याची ऍड पडणार आहे, त्यामुळे याच्या सुद्धा तयारी लागा. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये दहावी आणि बारावी जे पास आउट विद्यार्थी मित्र आहेत ते सुद्धा फॉर्म भरू शकतात, किंवा ज्या विद्यार्थी मित्रांचा टेक्निकल कोर्स झालेला आहे ते सुद्धा याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात. म्हणजे संधी दहावी बारावी टेक्निकल डिप्लोमा ग्रॅज्युएशन या सर्वांसाठी अवेलेबल आहे. आणि या डिसेंबर जानेवारीमध्ये जी भरती येणार आहे त्याच्यामध्ये क्लास सी, क्लास डी आणि क्लास बी म्हणजे गट ब क ड या यासाठी जास्त करून भरती होणार आहे. काही ठिकाणी क्लास सुद्धा असू शकते किंवा पुढे भरती त्याची सुद्धा येऊ शकते, पण ब क आणि ड साठी जास्त आहे. दुसरं आहे नगर परिषद नगरपंचायत भरती. आता नगर परिषद आणि नगरपंचायत सुद्धा बऱ्याच दिवसापासून गडबड चालू होती, कधी येणार केव्हा येणार, पण डिसेंबर जानेवारीच्या एंडिंग पर्यंत याची सुद्धा भरती येणार आहे. त्याच्यामध्ये लेखपाल, सूचना निरीक्षक बऱ्याच पोस्टसाठी वेगवेगळ्या पोस्ट आहेत. जशीच भरती येईल त्यानुसार आपण प्रत्येक भरतीचा व्हिडिओ अपडेट करणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठली पोस्ट, कुठलं वयोमर्यादा, क्वालिफिकेशन सगळ्या गोष्टी माहित असणार होणार आहेत मित्रांनो. ठीक आहे. तिसरं आहे महानगरपालिका भरती, जी की आपल्याकडे एकोणतीस महानगरपालिका आहेत, त्याच्यापैकी मित्रांनो चारच्या आपल्याला ऑलरेडी भरती अपडेट आलेला आहे, त्याचं प्रोसेस फ्लो मध्ये आहे. बट आता ज्या सोळा बाकी आहेत म्हणजे काय एकोणतीस पैकी फक्त वीसच्या येणार होत्या या वेळेस, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी चारच्या आलेल्या आहेत, तर राहिलेल्या रिमेनिंग बाकी ह्या जानेवारी एंडिंग पर्यंत तुम्हाला अपडेट येऊन जाईल. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना या महानगरपालिकेत इंटरेस्ट आहे जॉब करण्याचा त्यांनी सुद्धा कसून तयारीला लागायचं मित्रांनो. त्याच्यानंतर कृषी विद्यापीठ भरती, कृषी सहाय्यक अधिकारी जो की कृषी क्षेत्रातला एक कणा असतो, पाठीचा कणा जसा असतो तसा त्याच्यातला मेन पोस्ट आहे आणि खूप स्कोप आहे या पोस्टला, म्हणून याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जवळपास दोन हजार प्लस म्हणजे दोन हजार तीनशे ते ऍव्हरेज त्या रेंजमध्ये पद असणार आहेत. आणि हे सुद्धा पद मंजूर झालेले आहेत, फक्त भरतीचा अपडेट यायचं बाकी आहे, ते जानेवारी एंडिंग पर्यंत येऊन जाईल. याच्यामध्ये सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ पुढे बनवूया.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद भरती, याचं सुद्धा डिसेंबर ते जानेवारी नवे नवे तर फेब्रुवारी पर्यंत याचं सुद्धा अपडेट होईल. याचा अजून डिटेल्स आलेलं नाही, पण ही भरती शंभर अँड वन पर्सेंट होणार, कारण की बऱ्याच दिवसापासून पेंडिंग भरती आहे. आता तलाठी भरती ज्याच्यामध्ये सतराशे जागेला मंजुरी मिळाली आहे, महसूल मंत्र्यांनी ऑलरेडी घोषणा सुद्धा केलेली आहे, फक्त त्याची अपडेट यायची बाकी होती. म्हणजे <clears throat> तर ती डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारी एंडिंग पर्यंत तुम्हाला नवे नवे डिसेंबर एंडिंगलाच तुम्हाला याची घोषणा मिळेल किंवा अपडेट येईल. आणि ही तलाठी भरती शंभर टक्के होणार आहे आणि याच्यामध्ये जागा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, सतराशे जागा म्हणजे जोक नाही, म्हणून तयारीला कसून लागायचंय, कारण दहा ते बारा वेगवेगळ्या डिपार्टमेंट मधल्या भरती डिसेंबर जानेवारी सव्वीस मध्ये येणार आहेत, म्हणून तुम्हाला स्कोप खूप मोठा आहे, करिअर सेट करण्याचे चान्सेस जास्त आहेत, म्हणून तयारीने जोरात लागायचं आहे. त्याच्यानंतर वनरक्षक वनसेवक आत्ताच लेटेस्ट अपडेट आलेले, याचं पण एक दोन दिवसापूर्वी वनरक्षक आणि वनसेवकाचंच कालच जाहिरात आलेले मित्रांनो. त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थी मित्रांचा हाईट, वेट, फिजिकल फिटनेस चांगला असेल आणि दहावी बारावी जे पास असतील किंवा एखादा टेक्निकल कोर्स किंवा अजून दुसरे क्वालिफिकेशन जरी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, कारण जे विद्यार्थी मित्र ग्रामीण भागातून असतात त्यांना हा भरतीमध्ये चांगला स्कोप आहे, कारण याचं क्रायटेरिया खूप जास्त हार्ड नसतो, फक्त तुमचं फिजिकल चांगलं असलं पाहिजे आणि तुमचा एक दहावी ते बारावी तुमचं बेसिक शिक्षण झालेलं पाहिजे. त्यामुळे या भरतीला खूप मोठा स्कोप आहे. आणि बरेच विद्यार्थी मित्रांच्या मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट होते की वनरक्षक किंवा वनसेवकाची भरती कधी येणार आहे, तर लवकरच तुमच्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे एक ते दोन महिन्यामध्ये, कारण याला सुद्धा मंजुरी मिळाली आहे. पण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामुळे आचारसंहिता लागू झाली, म्हणून शासनाला काही गोष्टीला विलंब होत असतो आणि तो करावाच लागतो, कारण निवडणुका होणं गरजेचं आहे, तरच आपली लोकशाही टिकून राहील. म्हणून याची सुद्धा जोरदार तयारी करायची मित्रांनो. त्याच्यानंतर एस I G म्हणजे स्टेट डिपार्टमेंट, स्टेट चे गुप्तचर विभाग असतो, त्याच्यामध्ये स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये सुद्धा भरती येणार आहे. आता ती भरती जर तुम्ही पाहिली तर लास्ट भरती दोन हजार एकोणीस ला आलेली होती, म्हणजे एक पाच ते सहा वर्ष झालं. आणि त्याच्यामध्ये जवळपास जर तुम्ही चेक केलं तर सातशे जागांचा स्कोप होता, सातशे प्लस जागांचा स्कोप होता. मागच्या वेळेस जागा भरपूर होत्या आणि यावेळेस सुद्धा स्कोप चांगला असणार आहे आणि एकदम एक क्लास वन पोस्ट आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्ही गव्हर्नमेंट जॉब करू शकता इथे आणि याला खूप जास्त मेहनत सुद्धा लागणार आहे आणि त्याला स्कोप सुद्धा आहे, तसंच रिस्पेक्ट आहे, सॅलरी आहे, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटमध्ये. त्यामुळे या भरतीचा सुद्धा जोरदार तयारीने कसून अभ्यासाला लागायचं आहे. आता त्याच्यानंतर रेशीम संचालनालय भरती याची सुद्धा अपडेट आलेली आहे, याची सुद्धा एक एक महिन्यामध्ये तुम्हाला भरतीचा अपडेट येईल. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या पोस्ट आहेत असणार आहेत, त्याच्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला चांगला स्कोप आहे. आता जीएमसी भरती म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भरती. जिथे जिथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी भरती होत असते. दोन चार ठिकाणच्या भरत्या येऊन सुद्धा गेल्या, जसे की पुणे जीएमसी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, सांगली मिरज त्या ठिकाणची सुद्धा भरतीचं अपडेट आलेलं आहे, त्याची प्रोसेस चालू आहे. जसं तसंच कोल्हापूर आलेलं आहे. असं वेगवेगळ्या दोन चार ठिकाणचं जीएमसीचं सुद्धा अपडेट आलेलं आहे. पण उर्वरित महाराष्ट्र राज्यामधील जेवढे ठिकाणी जीएमसी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या ठिकाणची भरती सुद्धा त्याचं अपडेट येणं बाकी आहे आणि ते लवकरात लवकर येणार आहेत. आणि बरेच विद्यार्थी मित्र याच्यामध्ये आतुरतेने वाट बघत आहेत, कारण याच्यामध्ये दहावी बारावी तुमचा I T I किंवा अजून तुमचा एक नर्स म्हणा किंवा अजून त्या रिलेटेड कोर्स झालेला असेल तर क्लास सी आणि क्लास डी याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये भरती होत असते. त्यामुळे अभ्यास तुमचा असणं आवश्यक आहे, तयारी तुमची झालेली असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आता कन्फ्युजन व्हायचं नाही. एक दहा ते बारा डिपार्टमेंट मधल्या तुम्हाला याच्यामध्ये भरती येणार आहेत, म्हणून कुठलंही डिपार्टमेंट सिलेक्ट करा, ते तुमच्या फायद्याचंच आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल कुठली भरती केव्हा येणार किंवा त्याचा अपडेट किंवा त्याची जागा किंवा त्याचा क्रायटेरिया, ते आपण स्टेप बाय स्टेप सर्व देणारच आहोत. जसंच अपडेट पडते आपल्याला शासकीय आपण, कारण की चुकीची माहिती कधीच देत नाही, जे आहे ते शंभर टक्के रिअल माहिती देत असतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जे की सरळ सेवेत परीक्षा देऊन एक महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याच्या शासकीय सेवेमध्ये रुजू हो, होऊ पाहतात, त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे. कारण एकदम भडीमार होणार आहे, या महाभरतीच होणार आहे थोडक्यात. त्याच्यामुळे जोरदार अभ्यास करा. काही डाऊट असेल, इश्यू असेल, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर शंभर टक्के देईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचा अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, bye bye, best of luck, Ram Ram.